परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jalna जिल्ह्यात एका कार्यक्रमात भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी बुधवारी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त विधान केले. त्यांच्या या वक्तव्याचा गुरुवार सव्वीस जून रोजी परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात आंदोलन करत निषेध केला. तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, असे वादग्रस्त वक्तव्य आमदार बबनराव लोणीकर यांनी बुधवार पंचवीस जून रोजी केले होते. त्यांच्या या वक्तव्याचा सर्वत्र निषेध होत आहे. गुरुवारी परभणी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरामध्ये युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. भाजपा नेते मागील या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या विरुद्ध बरड ओकत आहेत, त्यांना शेतकऱ्यांचे काही देणं घेणं नाही, असे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस व युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बीजेपी सरकारचा व नेत्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. तसेच बबन लोणीकर यांना कुरिअर पोस्टने कपडे, बूट, साडी चोळी, मोबाईल व पैसे घरी पाठवले. या आंदोलनात प्रदीप सोनटक्के, उपसभापती अजय चव्हाण, सुहास पंडित, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, श्रीराम जाधव, अंगद सोगे, शजी अहमद खान, तनाजी भोळे, शेख नबी, राम कुऱ्हे, विजय मोरे, राज बहिरट आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बबन लोणीकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या लोणीकरांचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, बबन लोणीकर भडवा है. अरे नीम का पत्ता कड़वा है.
काल भारतीय जनता पक्षाचा माजी मंत्री आणि परतूरचा आमदार बबनराव लोणीकर यानं शेतकऱ्याबद्दल अतिशय वाह्यात आणि अपशब्द काढलेले आहेत. तो शेतकऱ्याला म्हणतो, तुझ्या बापाला पेरणीला पैसे आम्ही द्यायलो, तुझ्या घरी मोबाईल रिचार्ज आम्ही भरायलो, तुला घालायला चप्पल आमचे, तुला घालायला कपडे आमचे. अरे बबनराव, तू हे विसरू नको, त्या जग-, जगाचा देशाचा पोशिंदा शेतकरी आहे, त्याच्या म्हणण्यावर तू प-, ज-, जगायला आणि काय ती पैशाची मिजास. आणि आम्हाला सांगतो की तुला घालायला, हे तुला घालायला जोडे आम्ही देतो, हा हे तुझ्या घालायला कपडे, तुझ्या बायकोला साडी, हे खर्चायला तुला पैसे आणि मोबाईल हे घे आणि सगळी आमदारकी सोडून तुझी शेतात काम करून दाखव, मग लोकायला बोल. लोकायला बोलणं सोपं आहे बबनराव, पण यापुढे तू याच्यापुढे शेतकऱ्याबद्दल काही बोलशील तर तुला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू एवढं तुला सांगू इच्छितो.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six.